आपलं विचार होतो की कसं आमचं चांगलं जमायचं ते.
हां, हां. <laughs>
मी आपलं मला ह्याच्या अगोदर तर काय राजकारणात फक्त नगराध्यक्ष पदच मी भूषवलेलं होतं.
हो.
मग नगरपालिका चालवायचा आपला 2-3 वर्षाचा अनुभव होता, म्हणून मी नगर विकास खातं लिहिलं.
अच्छा.
आणि ऊर्जा खातं लिहित असताना मी 17 वेळा विचार केला की हे लिहू का नको,
हं. बरं. का?
कारण की महावितरणची त्यावेळी असलेली परिस्थिती आणि कितीही काही केलं तरी शेवटी लोकांच्या असंतोषाला सामोरं जावं लागेल.
ओके. हं. हं.
लोकांच्या तर जावंच लागेल, पण सभागृहात देखील उरलेल्या 286 आमदारांच्या, म्हणजे मी आणि आमचे कॅबिनेट मंत्री सोडल्यावर उरलेल्यांच्या देखील रोषाला सामोरं जावं लागेल.
हो, सोडले तर. हो, बरोबर. हं.
आपल्याला अनुभव नाही, सभागृहात कधी आपण गेलेलो नाही आणि पहिल्याच टर्ममध्ये एवढं अडचणीचं खातं घ्यावं की नको ह्याचा मी खूप विचार केला. पण म्हटलं चला काहीतरी चॅलेंजिंग आहे, कदाचित आपल्या शिक्षणाचा याच्यामध्ये उपयोग होईल, काहीतरी चांगलं ग्रामीण भागातल्या जनतेला आपल्याला करून दाखवता येईल.
ओके. बरं.
या चॅलेंजनी मी खरं ते खातं घेतलं. तसं राज्यमंत्र्यापेक्षा कॅबिनेट मंत्र्याचे अधिकार जास्त असतात, राज्यमंत्र्याला अधिकार कमी असतात, धोरणात्मक निर्णय घेण्याचे अधिकार कमी असतात, तरी देखील मी मोठ्या धाडसानं ते खातं घेतलं.
घेतलं. हो. हं. ओके.
आणि जवळपास मी अजून बरेच लिहिले होते, पण त्यातले हे 2-3 महत्त्वाचे खाते मला दिले पक्षाने, आदरणीय दादांनी, त्यामुळे त्यांचा मी खूप आभारी आहे खरं एका दृष्टीने.
बरोबर. ओके. नितीन राऊत तेव्हा ऊर्जा मंत्री होते, कॅबिनेट मिनिस्टर होते. त्यांचं आणि तुमचं कसं जमायचं? खरं खरं सांगा.
जमायचं आमचं तसं काय, म्हणजे शेवटी ते
पण तुम्ही पॉज घेतला, उत्तर द्या, तुम्ही पॉज घेतलेला आहे, म्हणजे काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही बोलायला पाहिजे खरं.
नाही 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 म्हणजे मी आपलं विचार होतो की कसं आमचं चांगलं जमायचं ते.
हां, हां. <laughs>
त्यातले काही किस्से आहेत का काय हे म्हणून मी थोडा पॉज घेतलं, पण आमचं चांगलं जमायचं, तसं काय विषय नाही काय.
हां, किस्से हो जरा एखादा. <laughs>
पण ग्रामीण भागाकरता आणखीन काहीतरी आपण करावं असं मी त्यांना कायम, शेवटी आता मी त्यांचा ज्युनियर होतो, की शेतीकरता ग्रामीण भागाकरता अजून आपण करतोय त्याच्यापेक्षा आणखीन काहीतरी करावं.
बरं. बरं. हो. बरं.
शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याकरता आपण आणखीन आमचे प्रयत्न होतेच, मी अजून त्याच्यामध्ये काय करता येईल काय ह्याचा आम्ही नंतर वर्कआउट करायलाही सुरुवात केली होती की शासनाकडनं मी म्हटलं तसं अजून काय पैसे घेऊन काय करून किंवा क्रॉस सबसिडी वेगळ्या स्वरूपात काय करता येईल का, असं आम्ही, त्यांनी मला सांगितलं की तू वर्कआउट कर मला म्हटले, आपण चर्चा करूयात.
हं. बरं. हं. बरं, बरं, बरं. हं, हं. ओके. Okay, okay, okay.
पण हे दुर्दैवानं हे सगळं झालं आणि मग ते आमचं वर्कआउट तसंच राहिलं.
अच्छा. ओके. तुमचे दुसरे.